आता ही रस्त्यामध्ये विहीर आहे का इतकी खोल?
हा, रस्त्यामध्ये.
कुणाची, इथल्या लोकांची आहे का?
हा.
इथं काय ओढा होता का पहिला?
आम्हाला एवढं नाही सांगता यायचं, पण आम्ही
हे मग का आता काय सांगाल तुम्ही? आता ही जी विहीर आहे हिला रि रिंग नाही, कठडा नाही, काहीच नाही किंवा
जुन्या लोकांनाच माहिती आहे ना. काहीच नाही. इथून साईडने जाळी बिळी लावायची ते पण काम केलं नाही यांनी.
एखादं तुमची शाळेतली पोरं वगैरे जाऊ शकतात.
हा ना.
काय केलं पाहिजे?
आता गाडून टाकली पाहिजे बुवा.
सहन करायचं का?
सण आता लय वर्ष झाले सणच केला आम्ही, आता नाही सण करायचा आता. याच्यातच आहे ना रस्त्यात जाते
अतिक्रमणातच आहे विहीर.
हा
विहीरच अतिक्रमणात आहे.
हा, हे दिसतंय ना तसं रस्त्याच्याच कडेला.
रस्त्यात रस्त्यात विहीर आहे.
तुम्ही ईद ईद न बघा आणि ती बाराकी बघा ना तिकडे सरळ बघा.
हम्म हा, तो खांब जरी पाहिला तर तर विहिरीमुळं रस्ता इकडून घेतलाय.
हा हा
पण ही विहीर कधीची आहे? काय माहिती तुम्हाला?
ते आता जुन्या लोकांना सांगशाल आम्हाला.
दोन चार वर्षापूर्वी झालेली आहेत विहीर.
नवीन खोदली का जुनी?
नवीन खोदलेली आहे.
नवीन विहीर आहे.
हा.
अरे बाप,
चार पाच वर्ष झाले.
कोणाची आहे विहीर?
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर आमलेंची. आणि ते अंकुश शेठ आमलेंचे कोण लागतात?
भावकी.
भावकी. चार वर्षापूर्वी विहीर खोदली.
चार ते पाच वर्ष.
हा, टर्न मारलाय ना.
आता ह्यो रस्ता झाला ना, त्याला वर्षाचा कालावधी झाला का नाही, मग त्यांनी इथं अशी जाळी बिळी मारावं पाहिजे होती ना, तर बारीक बिरीक पोरग आलं, स- सरकलं बिरकलं गेलं खाली.
हम्म म्हणजे एक तर रस्त्यात विहीर बांधली तर बांधली आणि काही काळजी पण घेत नाहीत.
हा.
बरं, एखादं बारीक पोर शाळेवालं जर गेलं जाणार का नाही?
खोदली का हा पहिला प्रश्न आहे.
मी खोदलेली नाही, ज्यांनी खोद त्यांना सुद्धा सांगितलंय, तुम्हाला जर शक्य नसेल ना ती मी स्वखर्चाने विहीर काढेन.
आता तुम्ही पूर्वे पूर्वेच्या बाजूने तुम्ही विहीर खोदली, पश्चिमेच्या बाजूने खडीच्या रस्त्यावर तुम्ही मुरुम टाकलाय आणि तुम्ही म्हणता सुरेंद्र अपराधी, हा न्याय न्यायचा कुठं?
ते तिकडच्या तुम्ही एका बाजूचे माणसाचे घे, मग सगळ्यांनाच घ्यायचं, सगळ्यांनाच घ्यायचंय.
एक बाजू घेणारच नाही. मागाशी सु- ऐका, मागाशी सुरेंद्रला डायरेक्ट सुरेंद्रला डायरेक्ट सांगितले, तुझं जे काय अतिक्रमण असेल ते तुला काढावं लागेल, पण त्याचं एकट्याचं अतिक्रमण नाही.
विहीर सुद्धा काढणार आहे त्याच्यामध्ये.
मी काय म्हणतो, तुम्ही विहीर आत गाडायची म्हणण्यापेक्षा तुम्ही खोदलीच का?
मग खोदली पाण्यासाठी, कारण की जुना रस्ता त्या साईडला होता म्हणून ती विहीर खोदली होती की नाही?
आणि जर समजा नाही नाही आता विहीर खो तुमच्या तुमच्या लक्षात आले ना विहीर अतिक्रमणात आहे, तुम्ही गाडणार आहे, बरोबर आहे.
हा, गाडणारच आहे.
मग आता खडीचा रस्ता आहे, खडीचा रस्ता जर तुम्हाला माहिती आहे हा सरकारी हद्दीत आहे, तर त्याच्यावर तुम्ही मुरुम का टाकला?
मग ती जी व्यक्ती टाकलं त्या व्यक्तीला समोर आणावं.
मग तुम्ही असं तुम्ही पूर्ण अभ्यास करा, आपल्याला रस्ता झाला पाहिजे, एवढाच आपला मुद्दा आहे.
हा, माहिती आहे त्या व्यक्तीला सुद्धा मी म्हणतो झाले, आम्ही ते बोलले. हा, त्या व्यक्तीला सुद्धा समोर आणावं.
दादा बरोबर आहे का?
अशा सगळ्या व्यक्ती पाठीमागे राहतात, ते जे जे अतिक्रमणवाले आहेत
बरोबर ना?
एका हाताने
ते.
एका हातात टाळी वाजत
टाळी वाजत नाही.
ऐका,
खडी खडीच्या रस्त्यावर जर तुम्ही मुरुम
नाही. दुसरा प्रश्न
उद्या विहीर
टाकताय,
का दुई कुणी अतिक्रमण हे रस्त्याला इथपर्यंत दोन्ही बाजूनी.
गाडली तर परवा लगेच बाराकी पडेल. हा, समजा उद्या विहीर गाडली तर परवा बराकी लगेच पडेल का?
आमचा तर मुद्दा तुमच्या विहिरी काढायच्या नाही, बराकी पाडायची नाही, पण यांचं अतिक्रमण काढायला गेलं का दुसरा अतिक्रमण करतोय, त्याच्यामुळे वाद वाढलाय.
मग ते दुसऱ्याला सा- आम्ही तर महा- हेच करत नाहीये.
आता मला सांगा, खडीच्या रस्त्यावर जो मुरुम टाकलाय तो कोणी टाकला तुम्हाला माहिती आहे का नाही? ती हद्द सरकारी आहे, मग सरकारी हद्दीवर मुरुम टाकायची काय कारण आहे?
हा, मग ते मग त्या व्यक्तीला आणावं, जसं आम्ही त्या व्यक्तीला सांगितलं त्या व्यक्तीला सुद्धा घेऊन यावं, त्याला सुद्धा शिक्षा करू.
आपण आपण याला शिक्षा करू, सुरेंद्रला शिक्षा करू, सुनीलला शिक्षा करू, तुम्ही चूक करू नका ना.
मग त्या व्यक्तीला सुद्धा जो जो दोषी असेल प्रत्येकाला शिक्षा ही झालीच पाहिजे. तिथं फाईन असो काही असो ते सुद्धा.
अहो एका खाली एक लपवतो, एका खाली एक लपवतो, ते एका खाली एक लपवतो.
हा, पुढे या, पुढे या ताई.
हा? तुम्ही यार नकाशा बघूनच खांडायला लागत होती का नाही? हा, तुम्ही यार नकाशाच्या रोडवर खांडली, हा, आणि ती गाडावाच लागेल. आणि त्याने सुद्धा नकाशा बघून त्याने बराकी बांधायला लागत होती. हा, तो तो काय म्हणतो, माझी यर गाडा दे, मग ती बराकी काढा.
मग माहितीये ना विहीर कधी गाड
तुमच्यातच ताळमेळ आहे का? हा?
विहीर गाडणारच आहे ना ती.
तुमच्या ताळमेळ नाही आहे. तो म्हणतो यार पहिली गाडा, मग माझी बराकी काढा, आम्ही काढितो. हा,
विहिरीचा मालक सुद्धा गायब आहे, मुरमाचा मालक सुद्धा गायब आहे, बराकीचा मालक सुद्धा गायब आहे, तर सगळं सगळं गायब आहे, एकही हजर नाहीये.
काय
हा, कोण हजर आहे सांगा बरं इथे?
बराकी तरी ऐका
तुम्ही बोलता ना नाना, कोण हजर आहे? निलेश आमले हजर आहे, सुरेंद्र उकिरडे हजर आहे, ज्ञानदेव आमले हजर आहे, हाय का हजर?
हाये
नाहीये ना.
माहित असून हजर नाही ते.
मग का तर माझ्या स्वतःचे सासरे आहेत, चुलत सासरे आहेत,
माहित असून ते माहित असून त्यांना ते बर काही त्यांना अख्खं माहित आहे, पण ते माणसं आली का लपत्यात.
तरी सुद्धा मी स्वतःच्या स्वखर्चाने गाडायला तयार आहे. मग मग म्हणूनच मोठ्या माणसांना पाठी ठेवलंय, मी ते सांगितलंय स्वखर्चाने, माझा खर्च, भले त्यांची जागा आहे, विहीर त्यांची आहे, माझी स्वतःची नाहीये ती विहीर.
माणसं मोठाले पोर आले, मोठाले आले का ते डायरेक्ट लपत्यात.
विहीर ही माझी नाहीच आहे, कारण की लहान मुलं त्या विहिरीच्या कडेने जातात, ते खूप भीती आहे, त्याच्यामुळे ती विहीर गाडायचीच आहे.
पोर हे हे समध्यांनाच कळत. हा, हे हे समध्यांनाच कळत,
विहिरीचं मध्ये अतिक्रमण येत नाही. ती आता काय, आता जशी बोलून मी सगळं गाडेल, जो सगळं मुरुम रस्त्यावर आहे ना सगळ्यांचं आणून त्याच्यात टाकून देईल त्या विहिरीत. त्याच्यात अतिक्रमणासाठी बोलायचं नाही कोणी. फक्त मुरमावाला सांगायचं का मुरुम टाकून, जेव्हा मुरुम टाकला तेव्हा बाकीचे झोपले होते का? जेव्हा बराकी बांधली तेव्हा बाकीचे झोपले होते का?
पण त्यांना कळायला पाहिजे नकाशा बघून.
हे राजू कुठे?
मग तेच
राजू
नकाशा बघूनच तुम्ही रोड मध्ये बांधायला लागत होती बराकी आणि यहर.
बाकी सगळे तेव्हा कोणच काही म्हणत नाही. हा,
कोणच काय म्हणजे बराकी कुठं बांधली रोड मध्ये? नकाशा बघून बांधली का रोड मध्ये?
विहीर आता कोणी बोला, इथे पोलीस आहे, सगळं आहे, बोलवा लगेच, आणि विहीर आताच्या आता गाडावी, आताच्या आता.
आणि आहे का मालक आहे का यारीचा?
विहिरीचा मालक जरी नसला ना, मी स्वतःच्या खर्चाने काढणार आहे आणि त्यांची मर्जी सुद्धा आहे.
धर, धर, धर. तू ये तू हे वाच बरं, तुझे म्हणते
आम्ही यारीचा मालक असल्याशिवाय काढणार नाही.
मला वाचायचीच नाहीये नाना, वाचायचीच नाहीये.
तू नाही नाही तुझे म्हणते ना कोणी काय केलं नाही, वाच नाही.
ते मला सगळं माहितीये कोणी काय काय केलंय, पण मला वाचायचंच नाही.
बाळा रे, हे तर कुठे गेलं
आणि मी त्यांना सुद्धा सांगितलंय की ती विहीर कामाचीच नाही, कोण काहीच उपयोग करत नाहीये.
तिथे मिस्टर कुठे?
येरी विषय मालक
विहिरीचे.
जबाबदारी माझी, बराकी काढायची जबाबदारी तुम्ही घेता का?
त्याचा फोटो काढ.
पण ते एका व्यक्ती काय झोंबलं कसं? एका व्यक्तीचं नाव घेतलं तर लगेच झोंबलं. हा, एका व्यक्तीचं नाव घेतलं तर लगेच झोंबलं.
सगळ्यांना कोणालाच मागे घालू नका.
हा,
हो, त्यांची चूक आहे, हा मुद्दा बरोबर आहे, पण तुम्ही चुका करू नका ना.
मी चुका नाही, मी मानते, माझं मत मानते, वैयक्तिक मत आहे हे माझं.
त्यांची चूक ऐका ना, मगाशी सुरेंद्रनी काय सांगितलं, आमचं अतिक्रमण असतं तर आम्ही काढून घेऊ असं तो बोललाय, त्यांचा काही विषय नाही.
ते प्रत्येक वेळी बोलताय ते.
आणि ऐका, आपण ज्या वेळेस ते संडास ते त्यांना पाडायला लावलं का नाही, त्यांनी पाडलं का नाही, मग त्यांचं आता आता समजा बाराखीचे पाच सहा गाळ्याचं अतिक्रमण निघत, आपण ते पण त्यांना काढायला लावू, पण तुम्ही अतिक्रमण करायची काय कारण आहे? खडी खडीच्या रस्त्यावर तुम्ही मुरुम टाकायची काय कारण आहे?
जे व्यक्- माझं अतिक्रमण आहे, तुम्ही म्हणायचं नाही ना ना तुम्ही हा शब्द मारायचा नाही, ते आमच्यात येत नाही, आमच्यात येत नाही. तुझं बोललात ना तर ठीक आहे, तुझं अतिक्रमण असेल तू काढ तर मी मान्य करेल. तुम्ही म्हणायचं आहे, तुम्ही ज्या व्यक्तीचं आहे ना त्या व्यक्तीलाच जाऊन म्हणावं.
त्याचं नाव बिंदास घेऊ शकता
सा-
नाही पण
आम्हाला
तुमचा सातबारा ते एकत्र आहे ना.
का ती विहीर, आता ती विहीर माझ्यामध्ये येते म्हणून हा
खरेदी आहे त्याचं, ते टाकलंय त्यांनी तर.
ते माझं असतं तर मी मान्य केलं.
नाही पण नाही पण ते
विहीर का मान्य करते? का विहिरीचा त्रास मला आहे, त्या विहिरीमुळे रोज मला कटकट आहे.
तर तरच तुम्हाला आहे, ठीक आहे, पण मालक आहे का यारीचा सध्या?
अरे मालक सुद्धा नाही म्हणत आहे, विहिरीचा सध्याचा मालक मीच आता म्हणायचं.
मग बोलून काय उपयोग नाही सर, समोर मालक याने यावावा, त्याचं म्हणणं काय आहे? पण आम्ही येर नाही ठेवणार.
विहिरीच्या मालकाचं म्हणणं काहीच नाहीये, तो म्हणेल मी विहीर गाडायला आता सुद्धा तयार आहे.
चला, लय चाव चाव झाली. रस्त्याचं गेलं कुठं पण ते दुसरं चाललंय. चला.
आता कोण नाही येणार, आता पब्लिक आली ना म्हणून ते येणार नाही, काढायच्या टायमाला येणार.
सगळे मालक
तशी येणार नाही ते.
नो, तेवढा आपला स्टॅमिना
तुम्हाला काय बोलायचंय का? काय चालू आहे ते? म्हणजे काय चुकीचं चालू आहे का रस्त्याच्या आडून वेगळं काही काय म्हणायचंय का?
इथून मागे तेच झालंय.
ऐका ऐका ऐका, सरपंच बाईला बोलवा आणि त्यांना म्हणा आम्हाला लिहून द्या.
हो हो सर, सरपंच बाई कुठे?
इकडे
तुम्ही का ना मागं दाखवता?
आणि तुम्हाला सांग
हो, आम्हाला लिहून द्या. कधी चालू कधी करणार तुम्ही?
आमची आजची तयारी आहे,
घरी गेल्यावर तुम्ही बसणार.
आमची आजची तयारी आहे. बार अटक मध्ये करा.
तुमच्या सोबत आहे मी, वाडीच्या सगळ्या बायकांसोबत, नाही सगळ्या लोकांसोबत आहे.
चालेल, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे.
माझा पण वाटतंय का रोड झाला पाहिजे. मी स्वतः तुमच्या सोबत आहे, काळजी करू नका.
तुम्ही घरी गेल्यावर शांत बसता, समजा रोड
नाही नाही,
हे अशोक, पुढं कोणी कोणी अतिक्रमण केले ते पण पहा.
झालाच पाहिजे.
पुढं पुढं इकडं.
माझे फोटो काढून घ्या आणि कुठं व्हायरल करायची का तिथं करा.
काय म्हणणे?
अतिक्रमण आणि रस्ता झाल्याशिवाय का सोडणार नाही. मिळालाच पाहिजे. आज देवराम लांडे आला असता का आखीची घाण काढली असती. आदिवासी वादळ.
माई एकट्यासाठी लढत नाही मी, अख्ख्या जनतेसाठी लढतोय. आणि पाठवा कुठं व्हिडिओ पाठवायचं तिथं पाठवा, मी घाबरत नाही. न्यायाला मी का भक्कम आहे, चौथी पाचशे पाचशे पाच दिवस शाळेत गेलोय. येसो मला कायदा शिकू नका, येस बोलतो, भक्कम माणूस आहे मी.
चला ना गाताय तू.
कोणती केस टाकायची माझ्या नावावर टाका.